नमस्कार. आपल्या देशात अनेक धार्मिक सण साजरे केले जातात. त्यातीलच एक म्हणजे मकरसंक्रांत आणि बोरन्हान हा मकर संक्रांतीचाच एक भाग आहे. तर आपण लहान मुलांचे बोरन्हान का करतो? संक्रांत म्हणजे सूर्यसंक्रमणाचा काळ. या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायणाचा प्रारंभ होतो. या सणाला लोक एकमेकांना भेटून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं बोलून शुभेच्छा देतात. या दिवशी काळ्या कपड्यांना जास्त महत्त्व दिलं जातं. बायकांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. या दिवसात लहान मोठ्यांचा पतंग उडवण्याचा उत्साह असतो. नवविवाहित जोडप्यांचा तिळव्याचा सण असतो आणि बालमंडळींचे असते ते बोरन्हान. काही ठिकाणी याला बोरलूट असेही म्हणतात. बोरन्हान ही परंपरा महाराष्ट्रात जास्त प्रचलित आहे. नवजात मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हान घातले जाते. हा एक उत्तम शिशुसंस्कार मानला गेला आहे. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि भरभराटीसाठी बोरन्हान घालण्याची पद्धत आहे. शास्त्रीय कारणाने सांगायचे झाल्यास या काळात वातावरणात अनेक बदल होत असतात. त्यामुळे लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये, त्यांचं या हंगामी व्याधीपासून संरक्षण व्हावं म्हणून हा बोरन्हाणाचा सोहळा आयोजित केला जातो. या दिवशी मुलाला किंवा मुलीला फुलाप्रमाणे सजवतात, नटवतात, हलव्याचे दागिने घातले जातात. सर्व आप्तेष्टांना म्हणजे नातेवाईकांना त्यांच्या लहान मुलांसमवेत बोलावतात किंवा तुम्ही तुमच्या घरीसुद्धा हे बोरन्हान करू शकता. शेजारची मंडळी, लहान मुलं यांना बोलावून सुद्धा बोरन्हाणाचा हा छोटासा सोहळा तुम्ही तुमच्या बाळासाठी आयोजित करू शकता. त्यानंतर बाळाचे औक्षण करून त्याच्या डोक्यावरून बोर, ऊस, हरभरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या वड्या, चॉकलेट, बिस्किट असे सगळे पदार्थ टाकले जातात. या क्षणिक सुखाचा आनंद बच्चे कंपनी मनमुराद लुटतात, कारण आजूबाजूला बसलेल्या बच्चे कंपनीची खूप मज्जा असते. तर यालाच म्हणतात बोर स्नान. लहान मुलांना बोरन्हान घातल्याने त्यांची परंपरेची आणि संस्कृतीशी नाळ बांधली जाते. हे एक कारण आहे आणि बोरन्हाणाविषयी एक आख्यायिका सुद्धा आहे. ज्याप्रमाणे संक्रांतीला देवीने शंकरासुराचा वध केला, कारण हा राक्षस गावातील लोकांना खूप त्रास द्यायचा. सर्वप्रथम श्रीकृष्ण लहान असताना त्यांच्यावर राक्षसाची वाईट दृष्ट पडू नये म्हणून हा विधी करण्यात आला होता. लहान मूल हे कृष्णाचंच रूप मानलं जातं. त्यामुळे वाईट दृष्टी, वाईट विचार यापासून लहान मुलांचं संरक्षण व्हावं या हेतूने बोरन्हान करण्याची परंपरा सुरू झाली.
आणि हे बोरन्हान करण्यामागे एक शास्त्रीय कारण सुद्धा आहे. ते असं की मकर संक्रांत ही ऋतुबदलाची चाहूल आहे. बदलत्या ऋतूचा परिणाम हा बाळावर होऊ नये आणि या ऋतूमधील फळे त्यांना चाखायला मिळावीत, हा महत्त्वाचा उद्देश या परंपरेचा आहे. बोरन्हान करताना मस्ती आणि आनंदामध्ये न चाखणारे फळं सुद्धा मुलं आवडीने खातात. तर बोरन्हान कधी करावे? तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करिदिनापासून ते रथसप्तमीपर्यंत आपण केव्हाही बोरन्हान करू शकतो. काही लोक करिदिनाच्या दिवशी बोरन्हान करत नाही आणि काही ठिकाणी त्याच दिवशी करावे असे म्हणतात. पण परंपरेनुसार कर दिनाच्या दिवशीच म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते, याच दिवशी बोरन्हान करावं असं म्हणतात. तर बोरन्हान तुम्ही अगदी चिमुकल्यापासून 5 वर्षाच्या मुलापर्यंत बोरस्नान घालू शकता, तेही मोठ्या थाटामाटात. तर हे बोरन्हान कसं करावं ते आपण जाणून घेऊया. ज्या ठिकाणी तुम्हाला बोरन्हान करायचे आहे घरामध्ये ती जागा स्वच्छ करून त्यावर गालीचा अंथरून त्यावर पाट किंवा चौरंग ठेवा. पाटाच्या आजूबाजूला रांगोळी काढा. त्यानंतर बाळाला काळे कपडे परिधान करून हलव्याच्या दागिन्यांनी सजवा आणि त्या चौरंगावर त्याला बसवा किंवा पाट असेल तर पाटावर बसवा. बाळ जर खूप लहान असेल तर त्याला कुणीतरी घेऊन बसा किंवा आईने घेऊन बसलं तरी चालेल. त्यानंतर तुमच्या घरी आलेल्या ज्या काही सवाष्ण स्त्रिया असतील त्यांनी औक्षण करावं. तर कमीत कमी 5 स्त्रियांनी बाळाला औक्षण करावं. 5 स्त्रिया जर नसतील तर एकाच स्त्रीने 2 वेळेस 3 वेळेस औक्षण केलं तरी चालेल. त्यानंतर मग बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून मिळणारे फळं, उदाहरणार्थ ऊसाचे तुकडे, बोर, वाटाण्याच्या शेंगा, ओले हरभरे, तसेच मुरमुरे, लाह्या, चॉकलेट, बिस्किट, तिळाच्या वड्या हे सगळे पदार्थ एकत्र करून मुलाच्या डोक्यावरून टाकले जातात. आणि मग तिथे उपस्थित असतील त्या मुलांना ते लुटण्यास सांगतात. इतर वेळेस ही फळं मुलं खात नाहीत, म्हणून या निमित्ताने मुलांच्या पोटात हंगामी फळं जातात आणि पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते, असे शास्त्रीय कारण यामागे सांगितले आहे. त्याचप्रमाणे घरी आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू लावणे, त्यांना वाण देणे, तिळगुळ देऊन शुभेच्छा देणे हाही एक छोटेखानी सोहळाच या दिवशी केला जातो. काही गोष्टींची काळजी घ्या, ती म्हणजे बोरन्हान घालताना ते सगळे पदार्थ लहान मुलांच्या अंगाला लागू नये याची थोडीशी काळजी घ्या.
आणि कामना करावी की माझं बाळ असंच कायम बाळगोपाळात हसू दे, बागडू दे, सर्वांचं लाडकं होऊ दे आणि सर्वांचा आशीर्वाद त्याला मिळू दे. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.